नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की Engineering आणि फार्मसीची जी काय ॲडमिशन्स असतात त्याच्यामध्ये कॅप राऊंड कसे होतात, म्हणजे कॅप राऊंड काय असतात, त्याच्यामध्ये option form कसा भरायचा असतोय, कॉलेज अलॉटमेंट कसे होते, ह्या गोष्टीचा एक आढावा पाहूया आपण इथं की या सगळ्या गोष्टी होतात कशा. हां, ॲक्च्युली ब्रोशर येईल त्यावेळी सगळे नियम येतात आणि त्या नियमांनुसार प्रत्येक राऊंड, मग तीन राऊंड होणार, स्पॉट राऊंड होणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय असणार आहे, मेरिट लिस्ट काय असणार, हे सगळं आपण त्या त्यावेळी पाहू. पण आता निवांतपैकी मुलं घरात बसलेत, काय प्रोसेस असते समजून घेऊया, कारण बऱ्याच जणांचे मेसेज यायला लागलेत की ते कॅप राऊंड काय असतात, option form कसे करायचे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. पुन्हा जसं ब्रोशर येईल त्यावेळी आपण बनवू. आणखीन काय, आपण काउन्सिलिंग करतोय फ्री ऑफ कॉस्ट, कुठलाही एकही रुपया घेतला जात नाही. त्या काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला कॉलेजांची लिस्ट दिली जाईल, तिथे किती मार्क्सला कट ऑफ आलेत, म्हणजे पर्सेंटाईलनुसार तुमचे मार्क किती पडलेत, त्याच्यानुसार तुम्हाला कुठलं कॉलेज मिळू शकतंय, कुठल्या एरियामध्ये तुम्ही घ्यायचं ॲडमिशन आणि तिथं कुठली कॉलेजेस असतात, महाराष्ट्रातली टॉप कॉलेजेस कुठले आहेत, ह्या सगळा डेटा सगळं तुम्हाला फ्री दिले जाते आणि तुमचे मेसेज वगैरे येतात त्याला रिप्लायही दिले जात आहेत. ठीक आहे, ते काउन्सिलिंग फ्री कुठं व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथं करा. ओके, चला आता काय दोन हजार चोवीस आपण अप्लाय करतोय. ओके, हां, दो Engineering आणि फार्मसी दोन हजार चोवीसचे ॲडमिशन्स. ब्रोशर येईल रिझल्ट नंतर, रिझल्ट लागल्यानंतर तीन चार दिवसात किंवा लईतले एका आठवड्यामध्ये सगळे शेड्यूल मिळतं. त्याच्या अगोदर दरवर्षी कसं प्रोसेस होतात, काय होतात कॅप. आता कॅप राऊंड आणि कॅप प्रोसेस म्हणलं ना मुलांना काही माहिती नसतं आणि तिथं काही मुलांचे बऱ्याच गोष्टींमुळं चुका होतात. आता जसे की काही मुलं काय करतात की त्यांना कॅप राऊंडचे option form कसे भरायचे होते माहीत नाही आहेत, मग ते काही पण कोणाचं तरी ऐकतात आणि कॉलेजची लिस्ट बनवतात. काही मुलांचं कन्फ्युजन काय असतं, ब्रँच वाईज बनवू की कॉलेज वाईज बनवू, की एकाच कॉलेजचं टाकायचं आहे की एका कॉलेजची किती ब्रँच टाकायचे आहेत, हे सगळं कन्फ्युजन असतं, त्यामुळे तिथं चुका होतात. आणि आता तर धंदा सुरू झालाय बऱ्याच ठिकाणी, काय सायबर कॅफेवाल्यांना सेटिंग लावले कॉलेजांनी, जी कॉलेजेस भरत नाहीत ती कॉलेजेस तिथं सेटिंग पैसे देऊन काहीतरी घोळ घालतात, त्यांना मुलांना कॉलेजेस माहीत नसतात. मग सायबर कॅफेवाला काय करतो, त्या मुलांची एक दोन तीन कॉलेजची लिस्ट असते ती टाकतात आणि सायबर कॉलेज आपली कॉलेजेस टाकतो. काही कॉलेजांमध्ये option form स्वतः मुलं भरायला जातात आणि तिथं कॉलेजांमध्ये म्हणतात आम्ही भरून देतो, तुम्हाला फॅसिलिटी दिली. ते कॉलेज त्या मुलाला काहीतरी फसवतं, गंडवतं, काहीतरी थापा मारतं, ते कॉलेज सगळ्या ब्रँचेस त्यांच्याच टाकतं. बऱ्याच केसेस दरवर्षी होत आहेत. हे आपण त्या त्यानुसार बनवूया आणि ह्या गोष्टी होतात तुम्हाला लक्षात राहील म्हणून आपण सांगतोय, कारण आपण स्वतः लिस्ट बनवायची आणि मग ऑप्शन्स फॉर्म भरायचे आहेत. कारण आता कोचिंग क्लासेसवाल्यांना पण गिफ्ट ऑफर केले चाललेत, आम्ही स्वतः पाहतोय की दहा दहा हजार वीस वीस हजारचे गिफ्ट दिले चाललेत की फक्त त्यांनी काय आमच्या कॉलेजचं नाव सांगावं मुलांना, कारण मुलांकडे लिस्ट किती असते, इथले दहा पंधरा कॉलेज माहीत असतात. मग जर त्या मार्कांना त्याच्या लिस्टनुसार जर मिळत नसेल तर दुसरं कुठलं तर हलकं कॉलेज मिळणार आहे. मग त्याचा फायदा ते सायबर कॅफेवाले, कोचिंग क्लासेसवाले किंवा आणि काही लोक घेतात आणि ते चुकीचं कॉलेज म्हणजे खूप कमी मार्कला जे कॉलेज मिळतं किंवा ज्या कॉलेजच्या सीट भरत नाही ते चिकटवलं जातं आहे. त्यामुळे पहिला आपण प्रोसेस समजून घेऊ आणि तुम्हाला बरोबर कशा गोष्टी पुढं करायच्या आहेत हे आपण हळूहळू व्हिडिओ बनवतोय त्यातून कळून जाईल. चला आता कॅप राऊंडची प्रोसेस पाहूया. सगळ्यात पहिला तुम्ही Engineering ला किंवा फार्मसीला ॲडमिशन्स घेताय त्याच्यासाठी तुम्हाला पहिला रजिस्ट्रेशन करावं लागेल. कॅपसाठी रजिस्ट्रेशन म्हणजे काय, फॉर्म असेल तो फॉर्म फिल करावा लागेल, त्याच्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट द्यावे लागतील. मग तुमची कॅस्ट व्हॅलिडिटी असेल किंवा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट, जे काय डॉक्युमेंट्स मागणार आहेत, आधार कार्ड वगैरे, ते सगळं तुम्हाला फिल करावं लागेल. जमा केलं ते कुठं रजिस्ट्रेशनसाठी तुम्ही चाललाय, Engineering अँड फार्मसीला ॲडमिशन घेताय. ते झाल्यानंतर जे काय तुम्ही डॉक्युमेंट जमा केलेत ना ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता ते फिजिकल व्हेरिफिकेशन काही वर्षांपूर्वी होत होतं, ते आता ऑनलाईन व्हेरिफिकेशन पण होतं, फिजिकल पण काही ठिकाणी होतं आहे. आता ते कोविड नंतर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नियम आलेले, पण नॉर्मली व्हेरिफिकेशन तुमचं ऑनलाईन केलं जातं. ते कुठं एफ सी सेंटर्स असतात तिथं तुम्हाला डॉक्युमेंट जमा करावे लागतील किंवा तुम्हाला द्यावे लागत. रजिस्ट्रेशन झालं, ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार. व्हेरिफिकेशनचे काय काय रूल्स असतील, काय असणार आहे ते नवीन ब्रोशर आलं की तिथं क्लिअर करूया आपण, ठीक आहे. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फिक्स होणार. आता व्हेरिफिकेशन होण्यामागं कारण काय की तुम्ही जे काय मांडलंय किंवा म्हटलंय तुम्ही ह्या कास्टच्या आहेत, तुमच्याकडे ते डॉक्युमेंट आहेत, मग तुम्ही ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट सगळे बरोबर आहेत की नाही आहेत. काही मुलांनी काय व्हॅलिडिटी काढलेली असते एक दोन तीन वर्षापूर्वींची, कास्ट व्हॅलिडिटी नाही, नॉन क्रिमिलियर किंवा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जुन्या डेट असतात. तुमच्याकडं ते कधीपर्यंत पाहिजे, मिनिमम एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिडिटी असणारच डॉक्युमेंट पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्ती सव्वीस सत्तावीस पर्यंत आहे तरी चालेल, पण हे पाहिजे. हे व्हेरिफिकेशन होणार. व्हेरिफिकेशनमध्ये काही त्रुटी निघतील म्हणजे तुमचे डॉक्युमेंट इनकम्प्लीट असतील तर ते तुम्हाला जमा करावे लागतील. आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर एक प्रोव्हिजनल लिस्ट तुमची बनेल. ज्या ज्या मुलांनी अप्लाय केला ॲडमिशनसाठी, समजा एक्झ Engineering साठी, तर त्यांची प्रोव्हिजनल लिस्ट मिळणार. त्या प्रोव्हिजनल लिस्टमध्ये तुमचा सगळा डेटा बरोबर आहे की नाही चेक करायचं. कास्ट तुमची बरोबर पडली की नाही बघा, तुमचे मार्क्स, तुमचं नाव, जन्मतारीख, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या बरोबर आहेत की नाही, त्या सगळ्या बरोबर असल्या त्याच्यानंतर मग फायनल मेरिट लिस्ट डिक्लेअर होणार आहे. क्लिअर? हे पर्यंत इथंपर्यंत सोपं आहे, काय अवघड नाही आहे. पहिला काय केला, रजिस्ट्रेशन केलं, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये ज्या काय चुका असतील त्या करेक्ट झाल्या. मग काही मुलांच्या चुका असतात बऱ्याच जणांच्या, त्या करेक्ट झाल्या, फायनल मेरिट लिस्ट लागली. ह्या फायनल मेरिट लिस्टमध्ये काहीही बदल होत नाही परत. मग तुमचं नाव किंवा कास्ट जे चुकलेले असेल काय असेल ना ते तुम्ही इथं प्रोव्हिजनल लिस्टला बघून घ्यायचं असतं. सहसा नसतं पण काही मुलांच्या प्रॉब्लेम येतात. फायनल मेरिट लिस्ट झाली तर then जायचं आहे कॅप राऊंड फर्स्टला. समजलं?
ह्या चार गोष्टी इझिली आहेत, Registration, verification, provisional list, final merit list. मग सगळ्यात महत्त्वाचं हार्ट आहे ऍडमिशन प्रोसेसचं कॅप राऊंड फर्स्ट. ओके, बघूया आता कॅप राऊंड फर्स्टला काय होणार. सगळ्यात पहिला तुम्ही option form भरायचे आहेत. option form म्हणजे तुम्हाला कोणतं कॉलेज पाहिजे. आता फार्मसीवाल्यांसाठी काय लय मोठी गोष्ट नाही की त्याच्यामध्ये काय ब्रँचेस नाही आहेत बऱ्याच, ते कॉलेजनुसार फार्मसीवाली जातात. पण इंजिनिअरिंगवाल्यांचा प्रॉब्लेम कुठे येतो की इंजिनिअरिंगचे हजार ब्रँचेस आहेत, मग त्या ब्रँच कॉलेज आणि ब्रँचचे प्रेफरन्सेस द्यावे लागतील. मग कोण दहा देईल, पन्नास देईल, शंभर देईल, तुम्हाला तिथं काय नाही आहे, तुम्ही देऊ शकता, बरेच असतात. मग तुम्ही एकदा का option form भरला, आता option form भरायचा कसा इथे पुढे दाखवतोय. दोन एक्झाम्पल, हे का स्टँडर्ड नाहीये पण तुम्हाला जसा भरायचा आहे तसा भरू शकताय कुठली कॉलेज, पण एक साधी मेथड सांगतोय. पहिलं एक्झाम्पल आहे, काही मुलं काय म्हणतील मला सी एस कम्प्युटर science च ब्रँच पाहिजे, मग त्यांनी पहिला सी ओ पी टाकलं, व्हीजेटीआय टाकलं, P I C T, Walchand, V I T, हे जवळपास त्यांना जेवढी कम्प्युटर science ची कॉलेज पाहिजे होती त्यांनी टाकून घेतली. त्याच्यानुसार परत दुसरी ब्रँच काय म्हटला, मला मेकॅनिकल ब्रँच पाहिजे, मग त्यांनी मेकॅनिकलचे परत सगळे सेम कॉलेजेस टाकले. म्हणजे तो मुलगा किंवा मुलगी सी एस ब्रँच कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही आहे, त्यानं ती सगळी कॉलेजेस टाकून घेतलेत. त्याच्यानंतर मेकॅनिकलला आलाय, मग कॉलेज वाईज काही विद्यार्थी असे असतात आम्हाला कॉलेजच ते पाहिजे, म्हणजे पहिल्या इथं काय ब्रँच कॉम्प्रोमाइज नव्हती मुलाची, मला कम्प्युटर science च पाहिजे होतं. दुसरा विद्यार्थी काय म्हणतोय, माझं प्रेम सीओईपी वरच आहे, लग्न केलं तर मी सीओईपी बरोबरच करणार, हा सीओईपी जाऊन करणार म्हणणार नाही, सीओईपी बरोबर. मग तो काय करतोय, सीओईपी ची कम्प्युटर ब्रँच दिली, सीओईपी ची मेकॅनिकल ब्रँच दिली, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, सीओईपीच्या जेवढ्या होत्या सगळ्या ब्रँच त्यांना टाकून घेतल्यात. त्याच्यानंतर तो व्हीजेटीआयच्या सगळ्या ब्रँच टाकून घेतल्या, त्याच्यानंतर वालचंदच्या सगळ्या ब्रँचेस टाकून घेतल्या. म्हणजे काय, इथं ब्रँच वाईज option form बनवला एकानं, इथं कॉलेज वाईज बनवला. तुम्हाला जसं बनवायचं आहे बनवू शकताय, पण मी काय सांगतो, हे बनवणं खूप थोडंसं क्रिटिकल असतं. इथं मुलानं काय कॉम्प्रोमाइज केलं नाही, ब्रँच कॉम्प्रोमाइज केली नाही, कॉलेज कॉम्प्रोमाइज केलं. इथं मुलानं काय केलं, ब्रँच कॉम्प्रोमाइज केली, कॉलेज कॉम्प्रोमाइज नाही केलं. मला कॉलेज ते पाहिजे, ब्रँच कुठली पण मिळू दे. इथं काय, मला ब्रँच ही पाहिजे, कॉलेज कुठलं पण मिळू दे. हा, पण हे पण कधी करायचं असतं कधी नाही, हे ऑप्शन फॉर्मच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन तुम्हाला की कधी ब्रँच कॉम्प्रोमाइज करावी, कधी कॉलेज कॉम्प्रोमाइज करावं, हे सगळं पाहू. मग असे option form तुम्ही बनवू शकता, असे नंबर नाही येतात. मग इथं काय option form भरला, आता तुम्ही काय म्हणणार माहितीये का, मी option form भरलाय पण माझे पर्सेंटाईल आल्यात पन्नास, ठीक आहे. आणि मी सीओईपी टाकायचं काय, काय फरक पडतोय, पैसे कुठे आहेत, टाकून घ्यायचं. का सांगतोय त्याचं, सगळे टाकून घ्या, काय फरक नाही पडत. तुम्हाला मिळत नाही ना तर खाली येणार, मिळत नाही तर खाली येणार. असं काही नसतंय की मी एक पंधरा नंबरला एक वेगळा टाकलाय तुम्हाला मिळणार होता आणि मी खाली टाकल्यामुळे मिळालं नाही, असं काहीही होत नाहीये. मार्कनुसारच ऍडमिशन मिळणार आहे. म्हणजे काय, काही एक समजा एखाद्या मुलग्यानं काय केलं, एखादं प्रायव्हेट कॉलेज गावातलं सी एस टाकलं आणि त्याचे मार्क होते सत्तर पर्सेंटाईल, समजून घ्या सेव्हन्टी पर्सेंटाईल, आणि तुम्ही तेच कॉलेज टाकले पंधरा पर्सेंटाईल आणि तुमचे आहेत सॉरी पंधरा नंबरला तेच एखादं प्रायव्हेट कॉलेज टाकलाय सी एस समजा, ठीक आहे, आणि त्या एक विद्यार्थ्याने टाकलेलं प्रायव्हेट कॉलेज सी एस पहिला, त्याचे पर्सेंटाईल होते सेव्हन्टी आणि तुमचे आहेत एक्झाम्पल सेव्हन्टी फाईव्ह. तर असं होणार नाही आहे की त्यानं पहिला टाकले म्हणून त्याला पहिला सेव्हन्टी पर्सेंटला मिळेल आणि तुम्ही नंतर टाकलेलं लांब म्हणून नाही आहे. जास्ती मार्क कुणाला आहेत त्याला ते कॉलेज मिळणार. मग तुमचे सेव्हन्टी फाय पर्सेंटाईल होते, मग तुम्ही पंधरा नंबरला टाका, पन्नास नंबरला टाका, शंभर नंबरला टाका, तुम्हालाच मिळणार. त्यामुळे ऑप्शन फॉर्मनुसार नसतंय, मार्कनुसार ऍडमिशन होणार त्या कॉलेजला. ज्या कधी पण टाका तुम्ही, मागं पुढे टाका, हां, पण आठ एक काय, हे पंधरा नंबरचं कॉलेज कधी मिळणार, जर तुम्हाला पहिले चौदा ऑप्शन मिळत नाही आहेत तर पंधरा येऊन मिळणार. आणि हे डिटेल्समध्ये आपण नंतर बघू की option form कसा काम करतो, कसा वर्क होतोय. ठीक आहे, मग option form तरी भरला. दुसरी प्रोसेस काय, अलॉटमेंट. तुम्ही शंभर ऑप्शन टाकलेत की सीओईपीच्या सगळ्या ब्रँच, वालचंदच्या सगळ्या ब्रँच, व्हीजेटीआयच्या असे शंभर option form टाकले, सॉरी ऑप्शन्स टाकले, शंभर मधला तुम्हाला एकच मिळणार, एकच कॉलेज, त्या कॉलेजची कोणती ब्रँच, एकच मिळणार एका विद्यार्थ्याला. कळतंय? असं नाही होणार की तुम्ही समजा महाराष्ट्रात तुमचे नाईन्टी नाईन पर्सेंट आले, तुम्हाला एकट्यालाच दहा कॉलेजेस दिली, नाही मिळणार. एका विद्यार्थ्याला एकच कॉलेज मिळणार आणि ते पण कसं मिळणार, तुमच्या ऑप्शन फॉर्मच्या सिक्वेन्सनुसार. म्हणजे तुम्हाला कम्प्युटर science समजा मिळत नव्हतं आणि सीओईपीचं मेकॅनिकल मिळत होतं, तर तुम्हाला सीओईपीचं मेकॅनिकल अलॉट झालेलं असणार. इथलं वरचं मिळालं नाही, खाली जाणारच नाही, कारण का तुम्हाला दुसऱ्या नंबरचा मिळालाय, खाली जाण्याचा संबंधच नाही आला. एका विद्यार्थ्याला एकच ब्रँच मिळते एकच कॉलेजची. ठीक आहे, कळालं? ओके. मग तुमची इथं अलॉटमेंट, मग अलॉटमेंट झाल्यानंतर ह्या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. अलॉटमेंट झाली तुम्हाला एकदा तर तीन गोष्टी महत्वाच्या कुठल्या? ॲटो फ्रीज. ॲटो फ्रीज म्हणजे काय, तुम्हाला विचारतच नाहीत तू ते घेणार आहेस काय नाही, गप घ्यायचं. कधी घ्यायचं गप? ज्यावेळी तुम्ही जो option form भरलाय ना त्यातला जर पहिला ऑप्शन मिळाला तुम्हाला, समजा कम्प्युटर science मिळालं सीओईपीचं, कंपल्सरी घ्यावं लागणार, ॲटो फ्रीज होणार. जर तुम्ही ते नाही घेतला तर तुम्ही त्या राऊंडच्या सिस्टीम मधनं बाहेर पडणार. म्हणजे पहिला ऑप्शन जो option form मधला टाकलाय जर मिळाला तो तो कंपल्सरी घ्यायचा असतो. त्यामुळे पहिला ऑप्शन बऱ्याच मुलांनी असा टाकावा की जो मिळणार नाही.
हां, आता तुम्ही म्हणणार आम्ही महाराष्ट्रातच पहिल्या वीस रँकमध्ये आलोय, मग तुम्हाला सी ओ पी टाका, V J T I टाका, वालचंद टाका, कुठली पण ब्रँच टाका, मिळणारच आहे. मग जो पहिला ऑप्शन टाकलाय त्यांना तो गप घ्यावा लागेल. सी ओ पीचा कम्प्युटर science पहिला टाकलाय, पहिला मिळाला. समजा कोणीतरी सी ओ पीचं सिव्हिल टाकलंय आणि त्याला पहिलाच ऑप्शन होता, मिळालं, ते घ्यावं लागणार. त्याला म्हणतात ॲटो फ्रीज, कंपल्सरी घ्यावा लागतो. ठीक आहे, म्हणून option form बनवते वेळी बाळांनो असा बनवायचा की पहिला ऑप्शन सहसा मिळू नये, पण जे टॉपर्स आहेत महाराष्ट्रात त्यांना मिळणार आणि त्यांना ते कंपल्सरी घ्यावं लागणार. म्हणजे टॉपरची चॉईस आहे कुठला ऑप्शन टाकायचा आहे पहिला आणि तो त्यांना मिळणारच आहे. सो त्यांनी बाकीचा पर्याय राहत नाही, तो मिळणार आहे, तो गप घ्यायचा. सो पहिला ऑप्शन तुम्हाला मिळाला, फर्स्ट ऑप्शन मिळाला, कंपल्सरी आहे, ॲटो फ्रीज होतं. तुम्ही जायचं, काय करायचं, कॉलेजमध्ये जायचं, त्या फी वगैरे भरायची, ॲडमिशन घेऊन टाकायचं. दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला तुम्हाला जाता येणार नाही. पहिला ऑप्शन मिळाला. समजा पहिला मिळालेला नाही आहे तुम्हाला, तुम्हाला पाचवा, सहावा, दहावा, पंधरावा, शंभरावा कुठला तरी मिळाला ऑप्शन आणि तुमची इच्छा आहे जे मिळालंय त्यात खुश आहे, म्हणजे जे झालंय लग्न त्याच्यावरच सुखी संसार करणार आहे. मग तुम्ही स्वतः काय करू शकताय, फ्रीज करू शकताय की काय म्हणला, मला कितवा पण ऑप्शन मिळाला नाही सर, मला तो पसंत पडलाय आणि मी जाऊन घेणार आहे. घ्या, त्या कॉलेजमध्ये जावा, तिथं फी वगैरे भरा, ॲडमिशन कन्फर्म होत आहे, दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला तुम्ही जाऊ शकत नाही. समजलं? पहिला कम पहिला ऑप्शन मिळालाय, कंपल्सरी घ्यायचा आहे. पहिला सोडून दुसऱ्यातला कुठला पण मिळालाय आणि तुम्हाला ते घ्यायचं आहे, तुम्ही जाऊन घेऊ शकताय, स्वतः फ्रीज म्हणू शकताय. इथं सायबर कॅफेवाल्यांमध्ये बरेच घोळ होतात. मागच्या वेळी तर सात आठ जणांचे घोळ झालेले की त्या मुलांनी सांगितलं वेगळं, सायबर कॅफेवाल्यांनी वेगळंच केलं. मग त्यामुळं त्या गोष्टी होऊ नयेत, त्यासाठी लक्ष ठेवा. तिसरा ऑप्शन बेटरमेंट. मॅक्सिमम मुलं हेच करतात आणि हेच करावं. बेटरमेंट म्हणजे काय, तुम्हाला एकतर पहिला ऑप्शन मिळाला नाही, पहिला मिळाला असता तर घ्यावा लागला असता, पहिला सोडून कुठला पण मिळाला, पहिला सोडून ह्या पुढच्यांमधल्या कुठला पण ऑप्शन मिळाला तर तुमच्याकडं काय आहे, बेटरमेंटला जायचं. बेटरमेंटला जायचं म्हणजे काय करायचं, जो मिळालाय तो ऑप्शन आहे असा ठेवायचा, दुसऱ्या राऊंडसाठी जायचं आहे. का तुम्हाला ते कॉलेज मिळाले ते सोडायचं नाही आहे, पण त्याच्यापेक्षा चांगलं काहीतरी पाहिजे. एक्झाम्पल, तुम्हाला समजा अकरा नंबरचं कॉलेज मिळालं, वालचंदचं कम्प्युटर science मिळालंय, ठीक आहे, वालचंद कॉलेज सांगलीचं जे आहे तिथलं कम्प्युटर science मिळालंय. तुम्ही काय म्हणताय, मला वालचंद मिळालं ठीक आहे, मला ते सोडायचं नाही, पण मला हे वरच्यांमधलं आणि मिळालं तर मला चांगलं आहे. मग तुम्ही ह्यावेळी बेटरमेंट करू शकताय. बेटरमेंटला जायचं म्हणजे काय करायचं, तिथं जायचं, तुम्ही बेटरमेंट करायचं आहे म्हणू शकताय आणि तिथं एक हजार रुपये भरा आहे. बेटरमेंट करणार असाल तर सीट एक्सेप्टन्सचे जे काय असतात ते एक हजार रुपये पे करायचं आणि सेकंड राऊंडला जायचं आहे. ठीक आहे, कॅप सेकंड राऊंडला म्हणजे काय, option form भरला, व्यवस्थित भरा, ऑप्शन फॉर्ममधनं एकच अलॉटमेंट होणार आणि जी अलॉटमेंट झाल्या ती पहिला ऑप्शन झाला तर ॲटो फ्रीज कंपल्सरी घ्यावा लागेल.
पहिला सोडून उरलेल्यातला कुठला पण मिळालाय तर तुम्हाला स्वतः घ्यायचं असेल तर घेऊ शकताय, आणि जर नको असेल तर तुम्ही बेटरमेंटला जायचं आहे. बेटरमेंट म्हणजे जो मिळालाय ते आयासा ठेवायचा, दुसऱ्या राऊंडला मला आणखीन चांगली कॉलेजेस मिळावी ही अपेक्षा असते किंवा दुसरी ब्रँच मिळावी या अपेक्षेसाठी बेटरमेंट. मग बेटरमेंट काय, पहिल्या राऊंडमध्ये मिळालाय ते हजार रुपये पे करा आणि बेटरमेंट करून दुसऱ्या राऊंडला जायचं आहे. ठीक आहे, आता दुसरा राऊंड का आलं, काय करतोय, दुसऱ्या राऊंडची प्रोसेस पण तीच. परत काय करायचं आहे, option form भरायचा आहे. परत ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्हाला तेच ऑप्शन्स आहेत, तुम्हाला पाहिजे तसे ऑप्शन्स निवडा. आता तुम्ही म्हणणार, एक मिनिट, परत ऑप्शन्स फॉर्म इथं भरणार आहे आपण सेकंड. आता तुम्ही म्हणाल परत सगळे टाकायचे का, नाही. आता तुम्हाला कुठला मिळालेला, वालचंद मिळालेला सी एस कम्प्युटर science, तुम्ही ते सोडून तुम्हाला दुसरं कुठलं पाहिजे होतं, सीओईपी व्हीजेटीआयचे ब्रँचेस पाहिजे होत्या, किंवा समजा इकडचा सीओईपीचं मेकॅनिकल मिळालंय, उरलेल्या ब्रँचेस तुम्हाला पाहिजेत, मग तुम्ही ते उरलेले जे पाहिजे आहे तेच टाकायचं दुसऱ्या राऊंडला, कारण ऑलरेडी एक मिळाले तुम्हाला, त्याच्यापेक्षा हलकं कॉलेज किंवा त्याच्यापेक्षा नको असलेली ब्रँच टाकला तुम्ही दुसऱ्या राऊंडला, आणि जर ती मिळाली तर पहिल्या राऊंडला मिळालेलं कॅन्सल होत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पुन्हा सांगतो मी काय आहे, option form भरला, option form भरल्यानंतर तुम्ही आला अलॉटमेंट होणार, परत एकच अलॉटमेंट होणार आहे. पहिल्या राऊंडला जेव्हा मिळाले ते तुम्ही आहे असं ठेवलं, दुसऱ्या राऊंडला तुम्हाला मिळालं टाकलेल्या ऑप्शन मधलं, तर जे पहिल्या राऊंडला मिळालेलं ती सीट जाते. म्हणजे तुम्हाला वालचंद मिळालेलं डब्ल्यू सी चं कम्प्युटर science, तुम्ही option form भरला आणि समजा दुसऱ्या राऊंडला व्हीजेटीआयचं तुम्ही टाकलेल्यापैकी, हा दुसऱ्या राऊंडला पण तुम्ही option form भरणार आहे, व्हीजेटीआयचं मेकॅनिकल मिळालं समजा, तर तुम्हाला पहिल्या राऊंडला जे कम्प्युटर मिळालेलं ना फर्स्ट राऊंडचं ते कॅन्सल होणार. कारण का, तुम्हाला सेकंड राऊंडला मिळालं का, सेकंड राऊंडला फॉर्मच असा भरला तुम्ही, तुम्हाला तो पाहिजे होतो म्हणून भरलाय, मग पहिल्या राऊंडचं नको आहे म्हणून तर सेकंड राऊंड भरलाय ना, मग जी भरलेल्यामधनं मिळाली तर पहिल्या राऊंडची सीट जाणारच. त्यामुळं सेकंड राऊंडचे ऑप्शन भरताना जे पाहिजेच आहेत तेच भरायचे. हा, तुम्ही म्हणणार आम्ही सेकंड राऊंडला option form भरलेला आणि मिळालाच नाही, मिळाला नाही तर काय हरकत नाही, पहिल्या राऊंडचं होतं ना ते आहे असं राहणार. पहिल्या राऊंडला जे काय तुम्हाला वालचंदचं कम्प्युटर science मिळालं ते असंच राहील, दुसऱ्या राऊंडला मिळालं तर पहिल्या राऊंडचं कॅन्सल होणार. कळतंय? ठीक आहे. मग अलॉटमेंट झाली, पहिल्या राऊंडला जे मिळालेलं तर गेलं, नाही झाली तर आहे असं राहणार. मग आपण आता समजू अलॉटमेंट झाल्या तर पुन्हा तेच, पहिला ऑप्शन मिळाला आहे ॲटो फ्रीज कंपल्सरी घ्यावा लागणार, पहिला ऑप्शन मिळाला कंपल्सरी घ्यायचं, पहिल्या राऊंडला मिळालेलं जाणार. पहिला सोडून दुसरं मिळालंय, इच्छा असेल फ्रीज करायची फ्रीज करा, फ्रीज केला, पहिल्या राऊंडचं गेलेलंच आहे. दुसऱ्याला अलॉट झालं की पहिला गेला, एवढं लक्षात ठेवायचं.
दुसऱ्याला मिळालंच नाही काय तर पहिलं आहे असं राहणार आहे. परत बेटरमेंट, कारण दुसऱ्या राऊंडला पण मिळाले तुम्हाला, पण तिथं पण तुमचं समाधान नाही आहे, कारण पहिल्या राऊंडला मिळालेलं तिथं समाधान नव्हतं म्हणून बेटरमेंटला गेला, दुसऱ्या राऊंडला पण जे मिळालंय तिथं पण समाधान नाही आहे. मग दुसऱ्या राऊंडची सीट म्हणला आहे अशी ठेवा आणि परत कुठं चला बेटरमेंटला. परत बेटरमेंटला गेला, तिथं काय हजार रुपये पे करायचे नाहीत, एकदाच असतात. पण तरी पण ह्या वर्षी रूल काय येतोय बघू, दरवर्षी एकदाच पे करायचे आहेत, पण ह्या वर्षीचे नियम काय येतील ते पुन्हा सांगतोय मी नंतर. थर्ड राऊंडला पळायचं आहे, कळालं? पहिल्या राऊंडला मिळालं होतं, ठीक, घेतला, बेटरमेंटसाठी गेला, कळतंय? बेटरमेंटमध्ये मिळालं तर पहिल्या राऊंडची सीट जाणार, नाही मिळालं तर पहिल्या सीट राऊंडची राहणार. काही विद्यार्थी काय म्हणतील, अहो आम्हाला पहिल्या राऊंडला मिळालंच नव्हतं, मग आम्ही बेटरमेंटला जायचं का? आता लक्ष द्या, पहिल्या राऊंडला आला ना, पहिल्या राऊंडला मिळालं तर हे सगळं सांगितलं, मिळालं नसेल तर मिळालं नसेल तर काही ऑप्शन नाही आहे, तुम्ही दुसऱ्या राऊंडला जायचंच आहे. बेटरमेंट कधी करू शकतोय? ज्यावेळी मिळतंय. मग जर तुम्हाला मिळालंच नाही तर डायरेक्ट तुम्ही सेकंड राऊंडला फॉर्म पुन्हा भरायचा आहे. मिळालं तर बेटरमेंट हजार रुपये देऊन, नाही मिळालं तर डायरेक्ट सेकंड राऊंडला आपण जाणार असतो. ठीक आहे, मग सेकंड राऊंड भरला, सेकंड राऊंड कळालं, तरी पण तुमचं समाधान नाही झालेलं आहे, बेटरमेंटसाठी गेलाय. कधी? दुसऱ्या राऊंडला मिळालं. समजा जर दुसऱ्या राऊंडला मिळालं नाही तर, नाही मिळालं तर पहिल्या राऊंडची सीट आहे अशी राहिली, बेटरमेंटसाठी तिसऱ्या राऊंडला परत जाणार. म्हणजे दुसऱ्या राऊंडला सीट मिळू दे नाही मिळू दे, तुम्ही तिसऱ्या राऊंडला जाऊ शकताय. ओके, हां, फक्त जर दुसऱ्या राऊंडला पहिला ऑप्शन मिळाला तर तुम्हाला जाता येणार नाही, ऑटो फ्रीज करा. हवा असेल, आवडलंय घेऊन टाका, नाही आवडलेलं अजून चांगल्याची अपेक्षा आहे, हा अपेक्षा वाढत राहतात पुढं पुढे जाईल आयुष्यात तसं त्या पद्धतीनंच आहे हे पण. मग तुमचे बेटरमेंट थर्ड राऊंड, थर्ड राऊंडला आला तर बाळांनो हा सेवेट राऊंड असेल. मागचे तीन चार वर्षे तीनच राऊंड झालेत, आधीच्या काळामध्ये पाच पाच राऊंड व्हायचे, पण आता तीन राऊंड होतात. तुम्ही आला थर्ड राऊंड, थर्ड राऊंडला ऑप्शन परत भरला. आता इथं व्यवस्थित विचार करून option form भरायचा, कारण हा शेवटचा राऊंड आहे. इथं तुम्हाला समजा सेकंड राऊंडला सीट मिळालेली, काय मिळाली? व्हीजेटीआयचा मेकॅनिकल. ठीक आहे, ओके. थर्ड राऊंडला सीट मिळालीच नाही, थर्ड राऊंडला सीट मिळाली नाही तर सेकंड राऊंडची जी काय आहे ते जायचं, तिथं फी भरायचं, प्रोसेस संपली. समजा थर्ड राऊंडला सीट मिळाली, थर्ड राऊंडला सीट मिळाली, काय मी म्हणतो सीओईपी चं मेकॅनिकल मिळालं समजा, तर थर्ड राऊंडला मिळाल्यामुळं सेकंड राऊंडची सीट कॅन्सल झाली. ओके, थर्ड राऊंडला जर सीट मिळाली तर सेकंड राऊंडची कॅन्सल झाली, जर नाही मिळाली थर्ड राऊंडला तर सेकंड राऊंडची होती तशी राहणार. आता तुम्ही म्हणाल आम्हाला फर्स्टला मिळालेली सेकंडला मिळालीच नाही, तर मग काय, तुम्ही थर्ड राऊंडला आलेला, थर्ड राऊंडला मिळाली सीट तर पहिल्या राऊंडची कॅन्सल होणार. ओके, आणि पहिल्या राऊंडची जर कॅन्सल नाही कधी होणार, ज्यावेळी थर्ड राऊंडला मिळालंच नाही. थर्ड राऊंडला मिळालं तर पहिला राऊंड कॅन्सल, थर्ड राऊंडला नाही मिळालं तर पहिल्या राऊंडची राहणार. म्हणजे काय, एखादी सीट तुमच्याकडे पहिल्या राऊंडची असू दे किंवा दुसऱ्या राऊंडची असू दे, तिसऱ्याला सीट मिळाली तर ती मागची सीट कॅन्सल होणार, हे साध्या भाषेत. ओके, पुन्हा मग आता तुम्हाला इथं परत तोच रूल, पहिला मिळालाय, दुसरा मिळालाय, तिसरा मिळालाय, ह्याचा काय ऑप्शन राहणार आहे का हो? लास्ट राऊंड आहे. समजा जे थर्ड राऊंडला मिळाले ते गप घ्यायचं का? ॲटो फ्रीजचा प्रश्न नाही, पहिला आहे, तुम्ही फ्रीज करा, ॲटो फ्रीज करा, कारण पुढं हे कधी ऑप्शन होते आपल्याकडं. जर पुढचा राऊंड असता तर पहिल्या दुसऱ्या राऊंडला ऑप्शन होता, कारण पहिल्यानंतर दुसरा होणार होता, दुसऱ्यानंतर तिसरा, तिसऱ्यानंतर कुठं काय व्हायला लागले, त्यामुळे तिसऱ्यानंतर तुम्हाला जे काय मिळते ते घ्यावंच लागणार. आता काही जण म्हणतील आम्ही घेणार नाही बाबा, मिळाले ते, मग काय तुम्ही ॲडमिशन प्रोसेसमधनं बाहेर जाताय. त्यामुळे थर्ड राऊंड हा लास्ट राऊंड असतो, तुम्हाला जे काय मिळाले ते गप घ्यायचं आहे. पुढं तुम्ही म्हणला आम्ही थर्ड राऊंडला पण आम्हाला मिळालं नाही, समजा फर्स्ट राऊंडला मिळालं नाही, थर्डला मिळालं नाही, सेकंडला, कारण काय करायला लागल्यात, एखादा विद्यार्थी सीओईपीचं कम्प्युटर science च टाकत चाललाय, पहिल्या राऊंडला पण तेच टाकलाय, दुसऱ्याला पण तेच टाकलाय, तिसऱ्याला पण, आणि ती काय सीट त्याला मिळत नाही कारण मार्क्स कमी असतील. तिन्ही राऊंडला मिळालं नाही तर तुमच्यासाठी एक शेवटचा राऊंड असतोय, स्पॉट राऊंड. हा काय असतोय सांगतोय तुम्हाला. किंवा काही विद्यार्थी असतात पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यात काही ना काहीतरी मिळतंय, पण त्यांची इच्छाच होत नाही त्या कॉलेजला जायची किंवा ती ब्रँच घ्यायची. तसं होत असेल तर बाळून एक तर पहिला ते टाकत जाऊ नका जिथं जायचं नाही, आणि टाकलाय आणि नंतर इच्छा झाली की मला तिकडं जायचं नाही आहे तर तुम्हाला सीट कॅन्सल झाल्यात, मग तुम्ही तिथली सीट पहिल्या तीन राऊंडमध्ये घेतलीच नाही, मिळाली नाही तर प्रश्नच नाही, मिळाल्या तरी घेत नाही, तर त्या उरलेल्या विद्यार्थ्यांसाठी असेल स्पॉट राऊंड. आता स्पॉट राऊंड म्हणजे काय असतं, प्रत्येक कॉलेज तिन्ही राऊंड झाल्यानंतर ज्या काही सीट मोकळ्या आहेत त्यांची लिस्ट लावतं. की म्हणजे समजा काही कॉलेज म्हणेल आमच्याकडं कम्प्युटर science च्या एक दहा सीट राहिलेत, तेच कॉलेज म्हणेल मेकॅनिकलच्या आमच्याकडे एक पाच सीट राहिलेत, अजून काहीतरी दुसरं कॉलेज म्हणेल आमच्याकडं इलेक्ट्रिकलच्या एक दोन सीट आहेत, सिव्हिलच्या एक चार सीट आहेत. मग असं कॉलेज डिस्प्ले करतं. ओके, मग तुम्ही काय करायचं, त्या कॉलेजांना जायचं, म्हणायचं मला स्पॉट राऊंडला कॉलेज डेट्स वगैरे देतंय सगळ्या व्यवस्थित, तिथं जायचं, ह्यातली सीट पाहिजे म्हणून सांगत यायचे. पण स्पॉट राऊंडचा प्रॉब्लेम सांगतो, स्पॉट राऊंडला जर तुम्ही ॲडमिशन घेतला तर ते जवळपास मॅनेजमेंट सीट घेतल्यासारखे आहे, म्हणजे तिथं कुठल्याही पद्धतीची सरकारची सुविधा मिळणार नाही. म्हणजे कास्टमध्ये असाल तर फ्रीशिप स्कॉलरशिप मिळते, ई डब्ल्यू एस किंवा ओबीसी असाल तर पन्नास टक्के तिथं ट्युशन फी वेव्हर आहे, T F W S seat असेल तर हंड्रेड पर्सेंट ट्युशन फी माफ होते. तशा कुठल्याही सीट स्पॉट राऊंडला नसतात, म्हणजे स्पॉट राऊंडला जी काय कॉलेजची फी असेल चारही वर्ष तुम्हाला भरावी लागेल. त्यामुळं सहसा स्पॉट राऊंड टाळा. आता ह्या सीट शिल्लक कधी राहतात, आता ह्या सीट शिल्लक कधी राहिल्या? त्या कॉलेजला मुलांनी अप्लायच केला नाही, म्हणजे जो काय अप्लाय करणार होता त्याला ते मिळणारच होतं, तरी मुलांनी अप्लायच केला नाही. हे नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस असतात ह्या सीट मोकळ्या आहेत. किंवा काही मुलं काय असतात, एन I T I I टीत जाणारे असतात, ती सी ओ ए पीची सीट घेऊन बसलेत आणि थर्ड राऊंडपर्यंत ती जातच नाहीत, तिथं नुसतं बेटरमेंट करत ठेवलेले असतात आणि थर्ड राऊंड नंतर ती एन I टीत किंवा I I टीत जातात. मग त्या काही सीट्स अशा टॉप कॉलेजांमध्ये ह्या सीट राहतात, काही सीट राहतात, मग त्या सीट स्पॉट राऊंडला भरल्या जातात. पण असा चान्सेस एक टक्काच आहे. उरलेल्या ठिकाणी त्या कॉलेजला कोण जातच नाही, फॉर्म भरतच नाही, म्हणून त्या सीट मोकळ्या राहिल्यात. त्यामुळे राहिलेल्या सीट ह्या कोणत्या कॉलेजच्या आहेत, काय आहेत, हा सगळा विचार करा. कारण जर ती तुम्ही सीट घेतला तर मी सांगितलंय सगळ्या गव्हर्नमेंटच्या सुविधा जाणार आहेत तुमच्या. त्यामुळं कुठलीच, हां, सीओईपीचं कम्प्युटर science मिळायला लागले स्पॉट राऊंडला जाऊन आणि तुम्ही फी भरू शकता तर बिंदास घ्या, कारण त्याचे फायदे आहेत. वालचंदचं मेकॅनिकल मिळाले स्पॉट राऊंडला, हां दुसरीकडे तुम्हाला तशी ब्रँच मिळत नाही तर तुम्ही घेऊ शकताय ना, कारण वालचंदचे प्लेसमेंट पण होणार आहे. पण बाकीच्या कॉलेजांमध्ये जिथं मुलंच आली नाहीत त्या मोकळ्या पडल्या तर तिथं जाताना हजार वेळा विचार करा, कारण विनाकारण पैसे जातील. चांगल्या कॉलेजला बाबा सरकारी सुविधा नाही मिळाल्या म्हणजे फी वगैरे माफ नाही झाली तर चालू शकेल, कारण तुमचं प्लेसमेंट होण्याचे चान्स वाढत आहेत. त्यामुळे कुठली सीट घ्यायची काय घ्यायची हे कळतंय. हा फक्त मी ओव्हरव्ह्यू दिला, ह्यातल्या प्रत्येक गोष्टीवर एक वेगळा व्हिडिओ बनवतोय ज्यावेळी ॲडमिशन प्रोसेस चालू होईल. ओके, चला, thank you.